महानगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक नूग नूग होऊ घातलेले आहे आणि आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं प्रचाराचा शुभारंभ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार घालून या ठिकाणी आमचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात आणि सांगलीहून आलेले सर्वच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो गेले पस्तीस वर्ष दलित रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री आमचे नेते रामदाजी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही जत शहरामध्ये भरपूर कामं केलेले आहोत जत शहरामध्ये आठवले साहेबांनी सत्तर लाखाचा सा निधी दिला या उद्यानामध्ये तीस लाखाचा निधी दिला कालच केंद्रीय मंत्री आठवले साहेबांची भेट झाली आणि आम्ही त्यांना इथले प्रभाग क्रमांक ची हकीकत सांगितली तर आठवले साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले प्रभाग क्रमांक चार मध्ये जितका निधी लागेल इतका निधी मी घेईन मग त्यामध्ये मरगूबाई यांनी दत्त कॉलनी आंबेडकर नगर वसात या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने निधी देण्याचं मान्य दे केलंय या आंबेडकर उद्यान मध्ये या ठिकाणी देखील सुशोभीकरणासाठी निधी देणार आहेत त्याच पद्धतीनं आंबेडकर चौक आणि आपल्या आनंद कांबळे यांच्या घराजवळ दोन कमानीसाठी दे देखील देणार आहेत मृदूबाई गल्ली सभागृह देणार आहेत आणि दत्त पाल या ठिकाणी दत्त मंदिर सुशोभित करण्यासाठी चांगला निधी देणार आहेत त्यामुळं चार मध्ये हर्षवर्धन संजय कांबळे आणि नजमा अजित दोन्ही उमेदवार या उमेदवारांनी आतापर्यंत गोव्याला जाऊन काम केलेलं आहे दीन दलित कष्टकरी शेतकरी मजूर बेरगरीब बचत गटातल्या महिला यांच्यासाठी या दोघांनी या प्रभागात या प्रभागा शहरात काम केलेले आहेत मी जत शहरातील प्रभात प्रभाग क्रमांक चार मध्ये माझ्या माता भगिनी तरुण तरुणी या वडीनारी मंडळी या सर्वांना कळकळीची नम्र विनंती करतो की आपला वर्ण सुधारायचा आहे आणि आपण पहा या ठिकाणी पंचरंगी लढत होत्या मी आपल्याला आवाहन करतो विनंती करतो की मी तीन नव्या निवडणूक सरपंच सरपंच म्हणून काम केलंय जत शहराचा भयानक पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होता भविष्यामध्ये प्रत्येक घरात रोज एक तास पाणी सुटलं पाहिजे या माध्यमातून मी काम करणार आहे महिलांना उद्योग देणार आहे तरुण पोरांना उद्योग देणार आहे या माध्यमातून तुम्ही निवडून द्या या दोघांना त्यांचं चिन्ह आहे लिपापा लिपापा लिपापाच्या चिन्ह चिन्हावर शिक्का मारून त्यांना निवडून द्या आणि नगरपालिकेचा विकास करण्यासाठी विरोधक म्हणून आम्हाला संधी दिली तर निश्चित प्रभाव क्रमांक चारचा विकास होणारा या ठिकाणी थांबतो जय भीम नमस्कार जय भारत जय भीम जत नगरपंचायतच्या नगर परिषद निवडणूक लागलेली आहे आणि या जत नगर परिषद मध्ये आमचे त्या नेते माने संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा मुलगा हर्षवर्धन व आहे या दोन उमेदवार पक्षाच्या चिन्हावर उभा राहिलेले आहेत तरी त्यांना प्रचंड मतांना निवडून देण्यासंदर्भात आज आम्ही या ठिकाणी या राज्याचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सांगली मिरज कोपण महानगरपालिकेचे नेते माने जगन्नाथ दादा ठोकळे त्याचबरोबर जमलेले सर्वांचे आमच्या तालुका संजय कांबळे गुरी संजय कांबळे आणि सर्व माता भगिनींना आम्ही नम्र आवाहन करतो की या ठिकाणी खरं वास्तविक पाहता महायुतीने आपले महायुती आहे भाजप शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी अनार ते चार घटक पक्ष एकत्र असताना त्याने महायुती झालेली आहे और या जिल्ह्यातल्या महायुतीवाल्याने या ठिकाणी पक्षाला कुठल्याही विचारात घेतला नाही त्यामुळे आम्हाला स्वतंत्र असं आम्ही या जिल्ह्यामध्ये फॉर्म आणून या जिल्ह्यामध्ये किमान एक पंधरा हजार काम करते त्याच्याच बाकी या ठिकाणी म्हणून आपण संजय कांबळेला दोन एव्ही फॉर्म दिले आणि त्या चिन्हावर आपल्याला लिफाफा चिन्ह आहे चिन्हावर आपल्याला लढायचा आहे विकास निय आपण आणूच त्याच्याबद्दल वाद नाही गेले पाच पासून आपण या ठिकाणी संघर्ष करत आलेलो आहे या ठिकाणी संजय कांबळे या ठिकाणी या गावचे सरपंच होते सदस्य होते त्यांनी आमदार उभा राहिले त्यांना प्रचंड अनुभव आहे त्या ठिकाणी इलेक्शनचा त्याच्यामुळे त्यांचा मुलगा एक सुशिक्षित आहे इंजिनियर आहे त्यामुळे नजमाता आहेत त्यामुळे एक चांगला नवीन चेहरा देण्याचा आपण या ठिकाणी जत मध्ये प्रयत्न केलेला आहे तर तुम्हाला सर्वात जनतेला आव्हान आहे माता भगिनींना तरुण मुलांना मुलींना की यावेळेला एक एक संधी रिपोन पक्षाच्या चिन्हावर रिपंपावर एक वेळ संधी द्या जगमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही आम्ही तेव्हा अटल साहेबांच्या सुद्धा माध्यमातून आपल्याला परवा आलेलं असं सांगितलं की तुम्हाला मला सर्वांना आव्हान करा की एक वेळ रेपन पक्षाला संधी द्या एक वेळ संधी दिली तर त्या संधी आम्ही त्याच्यामुळे एकदा नम्रतेचं आवाहन करतो आणि आमचं हर्षवर्धन आणि नजमता प्रचंड बटण दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय आज आपण सर्व एकत्र आलोय आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ आपण करतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाखाली त्यांच्या पुतळ्यासमोर आपण उभावून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ होतोय आरपीआय हा पक्ष बाबासाहेबांचाच आहे बाबासाहेबांच्या विचार धोरणेला बाबासाहेबांच्या विचारसरणीला आपण साथ देऊन बाबासाहेबांसोबत आपण त्यांनी ज्या काही घडवले ज्या त्यांनी आपल्याला जे काही केलं जे काही करून दाखवलं त्या आपण सर्व त्यांच्या डोक्यात घेऊन सर्व त्यांचे विचार डोक्यात घेऊन आपण हा आरपीआय मधून लढण्याचं डोक्यात घेतलंय आणि आज ह्या ठिकाणी सर्व माझ्या महिला बंधू बंधू आहेत भगिनी आहेत सर्वांना मी एकच सांगू इच्छितो की आपण आरपीआय कडून या चिन्हावरून आपण लढणार आहे आणि लढून एकच आपण डोक्यात एकच धोरण धरले की विकास करायचा आहे विकास करूनच आपण या पुढे पूर्ण वार्डाचा असेल प्रभागाचा असेल पूर्ण प्रभागाचा विकास करूनच आपण पुढे जायचं आहे पुढे चा, चालत राहायचंय आणि एकच डोक्यात घेऊन जायचं आहे की काही असू दे कसलीही अडचण असू दे संजय कांबळे साहेब असतील पक्षाचे सचिव असतील जगन्नाथ दादा खोकळे परत आपले जिल्हा अध्यक्ष असतील सर्वजण आम्ही एकत्र येऊन ह्या प्रभागासाठी भरघोस निधी अकोले साहेबांकडून आम्ही आणू निधी आणून निधी आणून असं नाही की काम करणार नाही निधी आणून आपण एवढं काम करू सभागृहाची कामं करू आपल्या कमानीचे कामं करू काम करून पाण्याचा समस्या जी आहे ते आपण सोडू मार्गी लावू पाणी दहा दिवस येत नाही ते पण आपण पूर्ण करू दहा दहा दिवस काय एक एक दिवस रोजच्या रोज आपण पाणी द्यायचा प्रयत्न करू प्रयत्न नाही तर खरंच करून दाखवू सत्यात उतरून दाखवू ते मी आश्वासन देत न देता मी सत्यात उतरून आणून सगळं सगळं पूर्ण करतो धन्यवाद जयबेन नमस्कार